गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 25 प्रश्न घेणार आहोत. ही चाचणी आपण आपल्या Atoz education यांच्या वतीने तयार केलेल्या 25 प्रश्नांची चाचणी. ठीक आहे, या व्हिडिओ खाली तुम्हाला ही चाचणी उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन मध्ये जा, त्याच्यामध्ये मोर म्हणून आहे. जर मराठीत गेलात तर मराठीत असेल तर तिथं आणखी, इंग्लिशमध्ये असेल तर मोर. डिस्क्रिप्शन मध्ये गेलात की तिथं तुम्हाला ही याची पीडीएफ मिळेल. 25 प्रश्नांची याची तुम्हाला पीडीएफ उपलब्ध आहे, ती सोडवा. नंतर उत्तरासाठी तुम्ही याच्यावरती येऊ शकता परत. ठीक आहे, पण जर तुम्हाला तो वेळ घालवायचा नसेल किंवा स्वतंत्र न सोडवता तर आपण आता सुरू म्हणजे जो व्हिडिओ चालू आहे बघताय घटक तुम्ही, त्याच्यामध्ये चाचणी सोडवू शकतो. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. आज आपण 25 मल्टिपल चॉईस प्रश्न पाहणार आहोत. ही चाचणी व्होकॅब्युलरीवर आधारित आहे, म्हणजे तुमची जी शब्द संपत्ती आहे त्याच्यावरती आधारित. यातले जे प्रश्न आहेत ते व्याकरणावरचे प्रश्न आहेत. व्याकरणावरती इंग्लिश मधील जे व्याकरण आहे, ग्रामर आहे, त्या ग्रामरवरती आपण प्रश्न घेतलेले आहेत. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. तुमच्यासमोर पहिले 5 प्रश्न, सुरुवातीचे 5 प्रश्न आहेत, ते नाउन या घटकावरती आधारित आहेत. ठीक आहे, नाउन या घटकावर. तर पहिला प्रश्न बघा, Which of the following is a proper noun? Which of the following is a proper noun? Proper noun कोणतं आहे, म्हणजे काय, योग्य नाम कोणतं आहे यातलं? चला ओळखायचंय. उत्तर येण्याच्या आधी तुमच्याकडे जर तुम्ही हे घेतलेलं असेल, तुमचं जे आपण उत्तरपत्रिका घेतो ज्याच्यामध्ये आपल्याला 25 गोल भरायला असतात बघा 75, तसे जर तुम्ही घेतले तर त्याच्यावर गोल करू शकता. ठीक आहे, झाला असेल तर आपण पुढे जाऊ. ह्याच्यामध्ये रिव्हर ही नदी आहे, ते नाम नाहीये, ते कुठल्या याला वापरलं जाणार. शहर, इथं पण शहराचं नाव नाहीये, त्यामुळे हे पण नाही. आणि बुक पुस्तक, पण पुस्तकाचं नाव नाही. पण गंगा मात्र विशेष नाम आपण म्हणू शकतो किंवा एक सामान्य नाम. नाम हे आहे, गंगा हे व्यवस्थितरित्या नाम म्हणून वापरलं जातं. That is a proper noun. ठीक आहे, Ganga is a proper noun of river. पहिल्या प्रश्नाचं उत्तर गंगा आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. दुसरा प्रश्न आहे तुमच्यासमोर, थोडा छोटा करतो, तुम्ही झूम करू शकता, त्याला काय अडचण नाही, तुम्हाला झूम करणे वाचता येईल. Identify the collective noun in the sentence a flock of birds was flying in the sky.
आता इथं अंडरलाईन केलेलं किंवा याच्यामध्ये असणार जे कलेक्टिव्ह नाऊन आहे, आधी मी तुम्हाला कलेक्टिव्ह नाऊन म्हणजे काय हे समजून सांगतो. ज्याच्यामध्ये कलेक्टिव्ह नाऊन मध्ये ज्याच्यामध्ये नावांची हे असते, म्हणजे काय, संख्या, ज्यात तुम्हाला संख्या कळू शकते किंवा तो ग्रुप असतो त्या ग्रुपला दिलेलं नाव असतं. ठीक आहे. मग हे असं काय समूहवाचक नाव कोणतं आहे, कलेक्टिव्ह नाऊन कोणतं आहे बघा याच्यामध्ये. A flock of birds was flying in the sky. आता तुम्ही म्हणाल सर बर्ड्स मध्ये पण संख्या आहे, पण त्याच्या ह्याला काय नाव आहे, त्या समूहाला काय नाव आहे? पक्ष्यांचा काय असतो? थवा. मग थव्यासारखा शब्द याच्यामध्ये आहे का? हो आहे. बघा बरं, बर्ड्स हे नाव नाही, फ्लाइंग नाही, स्काय नाही, तर त्याचं उत्तर आहे डी. ठीक आहे, flock. Okay, identify the collective noun. यातलं कलेक्टिव्ह नाउन आहे फ्लॉक. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आपण पाहत आहोत. तिसरा प्रश्न आहे तुमच्या समोर, बघा वाचा. Choose the correct noun to fill in the blanks. हे जे रिकामी जागा आहे ही भरण्यासाठी योग्य नाऊन शोधा. Which is the correct noun? The dash dash was barking loudly. Dash dash was barking loudly. Who barks? कोण भुंकतो? Who? Sing, swim, fast? No, it is a dog. The dog was barking loudly. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. चौथा प्रश्न तुमच्या समोर आहे. Which noun is an abstract noun? Abstract noun ही संकल्पना समजून घ्या. ऍबस्ट्रॅक्ट नाउन म्हणजे भाववाचक नाम कोणतं आहे, कोणत्या नावामध्ये काहीतरी भावना आहेत, कोणत्या नावात आहे. टेबल हे तर वस्तूच आहे, त्याच्यामुळे हे नाही. तुम्हाला उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि तुमचं उत्तर शोधा. ठीक आहे, मग चेअर नाही, हे पण वस्तूच आहे, बिल्डिंग पण नाही, भाव आहे. ते जे नाउन आहे ते आहे लव्ह. लव्ह म्हणजे प्रेम. ठीक आहे, माता, आई आपल्या मुलांवरती लाड करते, माया करते. त्याच्यानंतर गाय असते ती आपल्या वासरांवरती लाड करते, माया करते. ह्याच्यामध्ये भाव आहे. काय आहे? भाव आहे, भावना आहे. That is called abstract noun. काय म्हणतात त्याला? ऍबस्ट्रॅक्ट नाउन. ठीक आहे, ओके, चला पुढचं बघू. पाचवा प्रश्न आहे नाउन याच्यातला. Which of these is a countable noun? ह्याच्यातलं कोणतं नाउन आहे? काउंटेबल नाउन आहे. आपण काही नवीन संकल्पना यातून समजावून घेऊ शकतो. काउंटेबल नाउन जे मोजता येण्यासारखे आहे, कोणते आहे? कोणतं मोजता येईल? साखर मोजता येईल का? असं म्हणता येईल का एक साखर, मला एक साखर दे? Can you say that give me one sugar? No, you can't say that. Give me some sugar. You have to use the word some for it. म्हणजे तुम्हाला सम हा शब्द वापरावा लागेल. त्याच्यामुळे हे काउंटेबल नाउन होत नाही. Water, give me one water.
Can we say that? No, we can't say it. आपण असं म्हणू शकत नाही मला एक पाणी दे, नाही. मग मला एक मिल्क दे असं म्हणतो का? मला एक milk they, give me one milk. No, but we can say apple, give me one apple. We can count the apple. Countable noun is the noun which can be or which can be countable. जे काउंट केलं जाऊ शकतं त्याला म्हणतात काउंटेबल नाउन. ठीक आहे, मग ते आहे ऍपल, हे त्याचं उदाहरण आहे. ओके, तुम्ही तुमचा प्रश्न सोडवला असेल. पुढचा प्रश्न बघू आपण. आता आहेत प्रोनाउन्स बद्दलचे प्रश्न. बघा बरं, प्रोनाउन्स बद्दलचे प्रश्न. वाचा प्रश्न काय आहे प्रोनाउन्स बद्दलचा. सर्वनामा संदर्भातले प्रश्न आहे. Which of the following is a personal noun? Which of the following is a personal noun? स्वतःबद्दल बोलणं जाणारं नाव कोणतं, काय आहे, कोणतं आहे पर्सनल नाउन कोणतं आहे त्याच्यातलं? <coughs> There, there म्हणजे काय होतं? ते, दॅट तेथे, आवर आपले, स्वतःबद्दल होतं का? नाही. मग राहिला he. He is the personal noun. He is a personal noun. He, तो, तो म्हणजे ती व्यक्ती स्वतः झाली, त्याच्याबद्दल बोलतोय, समक्ष असेल, प्रथम द्वितीय पुरुषी. ठीक आहे, पुढचं घेऊ. दुसरा प्रश्न आहे आपल्या समोर, वाचा. Identify the reflexive noun in the sentence. Reflexive noun, she made the cake by herself. जो दाखवतोय, सादर करतोय, रिफ्लेक्ट करतोय असं नाव कोणतं? She made the cake by herself. तिने केक तयार केला, तिने स्वतः केक तयार केला, तिने तिच्यासाठी केक केला. मग ह्याच्यामध्ये सांगताना काय होतंय, तिच्याबद्दल कोणतं नाव येतंय? केक तर तिच्याबद्दल नाही. मग शी मेड, मेड सुद्धा नाही. या दोघांमध्ये बघा रिफ्लेक्सिव्ह नाउन जे रिफ्लेक्ट करतंय तिला स्वतःला, कोणता आहे? रिफ्लेक्सिव्ह नाउन आहे हरसेल्फ. कोणता आहे? हरसेल्फ हे त्याच्यातलं नाव आहे. ठीक आहे, जे तिच्यासाठी वापरलं जाऊ शकतं, तिने तिच्यासाठी. ओके, पुढचा प्रश्न बघू. तिसरा प्रश्न आहे आपल्याकडे. Choose the correct pronoun for the blank. Choose the correct pronoun. इथं योग्य तऱ्हेने वापरण्यासाठीचं सर्वनाम शोधा. This is my book and that is dash dash. This is my book and that is my, yours, your, mine, their. सांगा आता काय वापरणार, इथं काय वापरणार आहे? प्रश्न आहे त्याच्यातला. <clears throat> ही माझी आहे, ही माझी आहे आणि ती तुझी आहे. ठीक आहे, that is yours, ती तुझी आहे. इथं वापरता येईल that is yours. Okay, ती तुझी आहे, ही माझी आहे, ती तुझी आहे. ठीक आहे, हे बाकीचे येणार नाही, माइन नाही, युअर नाही आणि देअर नाही. पुढचं बघू, चौथा प्रश्न. Which sentence uses the demonstrative pronoun? Demonstrative pronoun म्हणजे काय? जे डेमॉन्स्ट्रेट करतं, जे दर्शवतं, जे सुचवतंय, कोणतं आहे? That is a beautiful painting, he is reading a book, there are playing outside, sorry, they are playing outside, she went to the park. कोणतं प्रोनाऊन आहे त्याच्यामध्ये सांगणार, जे रिफ्लेक्सिव्ह आहे, जे दाखवतंय. आता इथं प्रोनाऊन कोणकोणते आलेत आपण बघू. ही आहे, दे आहे आणि शी आहे. मला सांगा एखादी गोष्ट दर्शवणारं कोणतं आहे याच्यापैकी? ही म्हणजे तो, ठीक आहे, दे म्हणजे ते आणि शी म्हणजे ती. आणि इथं दॅट शब्द आहे, दॅट शब्दाकडे नीट बघा. दॅट म्हणजे काय? ते, जे दर्शवतं, जे वस्तू दर्शवतं, बरोबर आहे. डेमॉन्स्ट्रेटिव्ह म्हणजे डेमॉन्स्ट्रेट करतं. That is a beautiful painting, ते पेंटिंग खूप छान आहे, ते पेंटिंग काय आहे? खूप छान आहे. ठीक आहे, म्हणजे इथं हे इथं समूह दर्शक होतं माणसांच्या याच्यासाठी, ही इथं वैयक्तिक नाऊन होतं आणि हे पर्सनल होतं, पण जे डेमॉन्स्ट्रेटिव्ह आहे ते आहे दॅट. ठीक आहे, डेमॉन्स्ट्रेटिव्ह नाऊन आहे that. Okay, जे दर्शवतो वस्तू जवळ असेल तर आपण काय वापरतो शब्द? This is my pen, काय वापरतो आपण? मग हा जो धिस शब्द आहे हा जवळची वस्तू दर्शवतो, जवळची वस्तू दर्शवतो. ठीक आहे, पण जो दॅट आहे तो लांबची वस्तू दर्शवतो. काय दर्शवतो? लांबची वस्तू. ठीक आहे, आपण वस्तूंसाठी, निर्जीव वस्तूसाठी दॅट वापरतो, this that. पुढचा शब्द बघू. What type of pronouns is used in the sentence? कोणता प्रकार वापरलेला आहे? पुढच्या ह्याच्यातला चौथा पर्याय पण आपण थोडं वर घेतो, म्हणजे चारही पर्याय दिसतील. ओके, ह्याच्या किती आहे? तीनच आहेत, चार पर्याय, नो प्रॉब्लेम. चला पाचवं, what type of pronouns is used in the sentence? ह्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा प्रोनाउन वापरलेला आहे? हा थोडासा वेगळा प्रकार आहे, मी तुम्हाला समजून सांगतो. Everyone was happy with the decision, everyone was happy with the decision. बघा याच्यामध्ये काय दिलेलं आहे प्रोनाउन्स मध्ये? The word like refers to specific people. ठीक आहे, चला तुम्ही वाचून घ्या.
या वाक्यात एक शब्द आलेला आहे बघा, एव्हरी वन. हा जो एव्हरी वन आहे ना, हा काय आहे माहिती का? एव्हरी वन हा निश्चित दाखवतो का कोण आहे ते? नाही. सगळे, बहुतेक सर्व, अनेक जण. हा जो इनडेफिनेट आहे ना, जो निश्चित नाहीये त्या प्रकारचं, ह्याच्यामध्ये जे नाव वापरलेलं आहे ते इनडेफिनेट आहे, अनिश्चित प्रकारचं सर्वनाम वापरले, अनिश्चित. ठीक आहे. इंट्रोगेटिव्ह म्हणजे काय? प्रश्नार्थक सर्वनाम. पॉझेसिव्ह म्हणजे जे आपल्याला आपलं हे दाखवतं, आधिपत्य दाखवतं, त्याच्यामध्ये आपलं पोझिशन दाखवतं. आणि रिलेटिव्ह म्हणजे च्या संदर्भात असणारं प्रोनाऊन. ठीक आहे. पण इथलं जे आहे ते अनिश्चित सर्वनाम आहे. एव्हरी वन, आमचे सगळेच, every one from the village, गावातील सर्वच जण जे होते ना ते सगळेच्या सगळे यात्रेला जातात. मग आता निश्चित आहे का कोण कोण जातं? नाही. मग त्याच्यासाठी शब्द असतो. जेव्हा तुमचं काही निश्चित नसतं ना तेव्हा इनडेफिनेट. काय असतो? इनडेफिनेट, इन. आणि जेव्हा निश्चित असतं, ठरलेलं, तेव्हा असतो डेफिनेट. ठीक आहे. आता डेफिनेटचं उदाहरण जर घ्यायचं असेल तर आपण काय म्हणू? He definitely go in the night. तो संध्याकाळी निश्चित जातो. जेव्हा तो निश्चित आहे तेव्हा ते तिथं काय होईल? तो त्या निश्चित कृतीबद्दल वापरलं जाणारं सर्वनाम. आणि आपण उदाहरण घेतलं जे काउंटेबल आहे, समजा साखर मोजता येत नाही, म्हणजे काय, एक साखर म्हणता येत नाही, किलोमध्ये मोजता येते, मग ती काय झाली? वेगळ्या याने. आणि काउंटेबल नावचं आपण ऍपल वापरलं होतं, ते निश्चित असतं, तसं हे अनिश्चित आहे एव्हरीवन. म्हणून इथलं जे नाऊन वापरलं गेलेलं आहे तो प्रकार आहे इनडेफिनेट नाऊनचा. ठीक आहे, चला पुढचं बघू. जेंडर. आता जेंडर संदर्भातले प्रश्न बघू. What is the feminine gender of actor? Feminine म्हणजे काय? स्त्री. स्त्रीलिंगी शब्द कोणता आहे खाली दिलेल्या ह्याच्यापैकी? ऍक्टर म्हणजे काय? नट. नटासाठी, ऍक्टरसाठी वापरला जाणारा स्त्रीलिंगी शब्द कोणता? तुम्ही तुमचं उत्तर लिहिलेलं असेल, काढलेलं असेल तर ठीक. आता सांगा याच्यात कोणता शब्द आहे जो फेमिनाइन आहे, वापरला जातो? ऍक्टर, ऍक्ट्रेस, फेमिनाइन, फिमेल ऍक्टर का काय? ओके, तो शब्द आहे ऍक्ट्रेस. कोणता आहे? जर आपण याला पुल्लिंगी शब्द तो असतो ऍक्टर, तर स्त्रीलिंगी शब्द आहे नटीसाठी, जिला आपण मराठीतून नटी म्हणतो, हा, तर ती महिला पात्र असतं, तिला म्हणतात ऍक्ट्रेस. शब्द तुम्हाला माहित नसेल तर तो लिहून घ्या, किमान 2 ते 3 वेळा लिहून काढा, त्याच्यामुळे तुमचा सराव होईल. ठीक आहे. ऍक्ट्रेस म्हणजे काय?
तो स्त्रीवादी ते त्याच्यातलं लिंग आहे. ठीक आहे, तो शब्द तसा आहे. पुढचा प्रश्न, दुसरा प्रश्न, Identify the masculine gender of the sentence. आता याच्यामध्ये मस्क्युलाइन हा शब्द मी तुम्हाला थोडा स्पष्ट करून सांगतो. स्त्रीलिंगी शब्दासाठी इंग्लिशमध्ये फेमिनाइन जेंडर असा शब्द वापरतात, फेमिनाइन जेंडर. ठीक आहे, आणि त्याच्यामधून आपल्याला स्त्रीलिंगाचा बोध होतो. ठीक आहे, स्त्रीलिंगी शब्दाचा. तर मस्क्युलाइन जेंडर म्हणजे पुल्लिंगी शब्द. कोणता? पुल्लिंगी, पुरुष प्रधान शब्द. ठीक आहे, पुरुष प्रधान. ओके, मग मस्क्युलाइन जेंडर म्हणजे पुरुष प्रधान असणारा शब्द कोणता? आता बघा याच्यामध्ये, The king ruled the kingdom for 50 years. The king, king म्हणजे राजा, रुल्ड म्हणजे राज्य करणे, the kingdom for 50 years. तुम्ही तुमचं उत्तर काढलेलं असेल, व्हेरी गुड. बघा, शोधा ह्याच्यामध्ये फेमिनाइन जेंडर, सॉरी, मस्क्युलाइन जेंडर असणारा शब्द कोणता? पुरुष पुल्लिंगी असणारा शब्द कोणता? किंगडम म्हणजे काय? राजधानी, ती नाही. इयर्स म्हणजे वर्ष, ते नाही. रुल्ड म्हणजे राज्य करणे, पण राजा, राजा हा शब्द कसा आहे? पुल्लिंगी शब्द आहे. ओके, ठीक आहे, चला, Masculine gender king, the word is king. पुढचं बघू, आपल्याला नवीन टर्म्स ह्याच्यातनं कळतील नामांच्या संदर्भात, लिंगांच्या संदर्भात. Which word is the neuter gender? म्हणजे जे अनिश्चित आहे, स्त्रीलिंगी नाही, पुल्लिंगी नाही, फेमिनाइन जेंडर नाही आणि जे मस्क्युलाइन जेंडर नाही, असं जेंडर कोणतं? नपुसकलिंगी म्हणतो आपण त्याला. कोणता आहे? बॉय तर पुल्लिंगी आहे, गर्ल फेमिनाइन आहे, मदर फेमिनाइन आहे. मग टेबल कसा आहे? टेबलचं जेंडर काय म्हणता येईल? न्यूटर. कोणता आहे? ठीक आहे, नपुंसकलिंगी. ओके, तिसरा प्रश्न, टेबल, येस, व्हेरी गुड. कारण ते कशासाठी वापरलं जात आहे? नॉन लिव्हिंग थिंग्स साठी वापरलं गेलं. नॉन लिव्हिंग थिंग्स, ओके, म्हणजे निर्जीव वस्तूंसाठी जर वापरलं तर ते न्यूटर जेंडर. ओके, आले लक्षात? पुढचं, त्याला आपण मराठीमध्ये नपुंसकलिंग म्हणतो, ते थोडस वेगळ्या अर्थाने वापरतात, इकडे वेगळ्या अर्थाने. Choose the correct feminine gender. Choose the correct feminine gender. आता इथं परत स्त्रीलिंगी शब्द आला, feminine gender. He is a prince and she is, तो प्रिन्स आहे, तो राजकुमार आहे आणि ती काय आहे? जर इथं राजकुमार हा शब्द आला असेल, प्रिन्स आला असेल, तर त्याच्याशी समानार्थी फेमिनाइन जेंडरचा शब्द शोधा. डचेस नाही, ही डचची असेल तर. लेडी नाही, क्वीन राणी. क्वीनला जर किंग आला असता तर त्याला ते फेमिनाइन जेंडर योग्य झालं असतं, क्वीन. ठीक आहे, पण इथं प्रिन्स आलाय, त्याला शब्द आहे प्रिन्सेस.
प्रिन्सेस. ओके, हा तिथं या अर्थाने योग्य ठरेल. ठीक आहे, आलं लक्षात? प्रिन्स हा मस्क्युलाइन जेंडर आहे, तर प्रिन्सेस हा फेमिनाइन जेंडरचा शब्द आहे, स्त्रीलिंगी. आणि किंग हा मस्क्युलाइन जेंडर आहे, तर क्वीन हा फेमिनाइन जेंडर आहे. काही संकल्पना आपल्याला छान समजले यातनं. पुढे बघू. Identify the common gender in the following. Common gender आहे, सगळीकडे कॉमनली वापरलं जातं. कोणतं जेंडर आहे बघा, कोणतं आहे? सिस्टर, ब्रदर, मदर नाही, ते स्पेसिफिक आहेत, पण कॉमनली ह्याच्यामध्ये वापरला जाणारा जेंडर आहे डॉक्टर. ठीक आहे, यातला कॉमन जेंडर हा शब्द आहे डॉक्टरचा. पुढचा प्रश्न आहे आपल्या पुढे, सिंग्युलर आणि प्लुरल शब्द बघायचे आहेत आपल्याला, त्याच्यावरचे प्रश्न आहेत. सिंग्युलर आणि प्लुरल, एकवचन बहुवचनाचे प्रश्न बघू. पहिला, What is plural form of child? What is the plural form of child? चाइल्डचा plural form काय मला सांगा. सिंग्युलर म्हणजे काय आधी सांगा. सिंग्युलर म्हणजे काय? एक वचन की अनेक वचन? एक वचन. यस, व्हेरी गुड, आपण बघितलेलं आहे त्याच्यावरती आधी. आणि प्लुरल म्हणजे काय? प्लुरल म्हणजे अनेक वचन. मग आता चाइल्ड हा शब्द एकवचनी आहे की अनेक वचनी आहे? तो एकवचनी कोणता आहे? आणि अनेक वचनी शब्द याच्यामधला कोणता आहे बघा बरं. अनेक वचनी शब्द कोणता आहे? अनेक वचनी शब्द आहे चिल्ड्रन. कोणता आहे? चिल्ड्रन. त्याला इरेग्युलर प्लुरल आहे ते, म्हणजे रेग्युलर तसं येतं अशातला भाग नाही. आलं लक्षात? याचं उत्तर आहे चिल्ड्रन. पुढचं चिल्ड्रन्स म्हटलं असंच नाही, ठीक आहे. सेकंड, दुसरा प्रश्न बघा. आयडेंटिफाय करेक्ट सिंग्युलर फॉर्म. ह्याच्यातला करेक्ट सिंग्युलर फॉर्म शोधा, कोणता आहे? These are geese. Geese शब्द जो आहे these R, आता इथं आर आल्यामुळे तुम्हाला कळलंय की हे अनेक वचन आहे. ठीक आहे, हे अनेक वचन आहे, हे प्लुरल आहे. मग तुम्ही सिंग्युलर फॉर्म शोधा गीजचा. गीजचा सिंग्युलर फॉर्म काय आहे त्याच्यातल्या चार पर्यायांपैकी. चला सांगा काय आहे, कोणता पर्याय आहे? ह्याचं उत्तर आहे गुज. ओके, गुज म्हणजे बदक. ओके, मध्ये अनेक वचने असतात, पाण्यात असणारे प्राणी असतात, आणि त्याचा एक वचनी हा एक वचनी शब्द आहे गुज, आणि हा अनेक वचनी. ओके, चला पुढचं बघू.
तिसरा प्रश्न बघतोय आपण. Which of the following is a singular noun? खालचं कोणतं सिंग्युलर नाऊन आहे? सोपं आहे. सिंग्युलर नाऊन, एक वचनी नाव त्याच्यातलं शोधायचे. कार्सला अनेक एक लागला, एस लागला अनेक वचन, टेबल्सला लागला अनेक वचन, हे लागला अनेक वचन, एक वचन याच्यातलं आहे बुक्स. तुमचं हे उत्तर आलेलं असेल करेक्ट. ठीक आहे, पुढचं बघू. Choose the correct plural form of tooth. Choose the correct plural form of tooth. Tooth म्हणजे आता याचा प्लुरल फॉर्म शोधा. टूथचा काय येतोय? टूथ सील का, टूथ सील का, का टीथ येईल का, TATH येईल, काय येणार आहे? तुमचं उत्तर तयार झालेलं असेल. ओके, ठीक आहे. त्याच्यातलं उत्तर आहे टीथ. आता याचा सिंग्युलर फॉर्म आपण बघू आधी. हा plural form of tooth, tooth आणि टीथ. ओके, ठीक आहे. चला पुढचं बघू. What is the singular form of mice? माइसचा singular form, एकवचनी शब्द काय? माइसेस, माइस, मूस, माऊस काय येतं? उत्तर तुम्ही काढायचंय. तुमचं उत्तर येण्यासाठी तुम्हाला वेळ दिलाय. माऊस. ओके, एकवचनी शब्द आहे माऊस, अनेकवचनी शब्द आहे माईस. आपण आहे ना याचा चित्रावरती पण एक प्रॅक्टिस सेट करून दिलेला आहे, ज्याच्यामध्ये एक उंदीर दाखवला, अनेक उंदीर दाखवलेत. ठीक आहे, तो प्रॅक्टिस सेट पण तुम्हाला प्लेलिस्टमध्ये सापडेल. खूप छान चित्र दिले, त्याला म्युझिक दिलेलं आहे, चांगलं आहे, कायम लक्षात राहील तुमच्या. शेवटच्या टप्प्याकडे वळत आहोत आपण. ऍडव्हर्ब, क्रिया विशेषण याच्यातले. Identify the adverb in the sentence. ह्याच्यामध्ये वापरलं जाणारं क्रियेबद्दल विशेषण, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. वर्ब, क्रियापद, जी ऍक्टिव्हिटी आहे तिचा वेग कसा आहे, काय आहे, त्याच्याबद्दल कोणता शब्द सांगतो. थोडासा हे वाढवतो, वरती घेतोय, एक मिनिट, तुम्ही झूम करू शकता. ठीक आहे, या वाक्यामध्ये जे दिलं he ran quickly to catch the train, ह्याच्यातलं ऍडवर्ब आहे क्विकली. ठीक आहे, क्विकली वेगाने, तो ट्रेन पकडण्यासाठी वेगाने पळाला. ओके, पहिल्याचं उत्तर याचं बी आहे. चला पुढचा पर्याय बघू. पुढचा शब्द आपल्याला बघायचा आहे. आता थोडं झूम करतो, वाचा. Which word is an adverb? कोणता ऍडवर्ब आहे याच्यातला, कोणता आहे बघा. योग्य शब्द शोधायचा आहे. ठीक आहे, चला शोधा. ब्युटिफुल्ली हा जो शब्द आहे ना, ब्युटिफुल्ली हा शब्द आहे त्याच्यातला ऍडवर्ब.
क्रिया ऍडवर्ब आहे. ओके, ठीक आहे. म्हणजे क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा. ती क्रिया कशी? ब्युटिफुली, त्याने अत्यंत सुंदरपणे ते लिखाण केलं. मग इथं त्याची ती क्रिया आहे सुंदरपणे. ठीक आहे. ते नाईस वगैरे नाही वापरलं, ब्युटिफुल्ली. पुढचा शब्द बघू, तिसरा. What type of adverb is used in the sentence? ह्याच्यामध्ये कोणता वापरलाय? She sings very well. कोणता आहे? She sings very well. तिसऱ्या ह्याचा कोणता ऍडवर्ब आहे? ऍडवर्ब ऑफ मॅनर आहे. म्हणजे ती कसं गाते, ती कायम कसं गाते त्याच्याबद्दल माहिती सांगितलेली आहे. हे जे आहे वेळेबद्दल नाही, ठिकाणाबद्दल नाही, आणि तिची किती वेळा गाते ते पण नाही. ठिकाणाबद्दल आहे का? समजा दिल्ली हे ठिकाण खूप छान आहे किंवा महाबळेश्वर हे ठिकाण थंड आहे, Mahabaleshwar is a very cold place, असं आहे का? नाही. तिची जी क्रिया आहे त्याच्याबद्दल सांगितलं. वेळ, it is a morning, मग त्याच्यामध्ये वेळेचं आहे का? नाही, म्हणून ते टाइम पण वेळेचं नाही. आणि वारंवार केलेली कृती आहे का? नाही. तर ती आहे मॅनर. ती खूप छान गाते, ती खूप छान बोलते, ती खूप छान वागते. म्हणजे हे जे आहे it is a adverb of manner. Manner म्हणजे वागणे, बोलणे, शिष्टाचाराने. पुढचा चौथा शब्द बघू आपण. चौथा प्रश्न आहे आपल्या पुढे बघा. Choose the correct adverb to fill the blanks. They finished their work. They finished their work. आता त्यांनी त्यांचं काम संपवलं. कसं? हॅपिंग आहे का? हॅपीनेस आहे का? हॅपी आहे का? की कसं आहे? चौथ्याचं उत्तर काढायचंय. त्यांनी त्यांचं काम आनंदाने संपवलं. हॅपीली, ठीक आहे, आनंदाने. तुम्ही सुद्धा तुमची प्रश्नपत्रिका आनंदाने सोडवताय तसं. ओके, चला पुढचं बघू. आपण शेवटच्या टप्प्याकडे वळत आहोत. शेवटचा, Which sentence contains an adverb of time? आता इथं प्रश्न आलाय, वेळेबद्दलचं ऍडवर्ब कोणतं? जे वेळेबद्दलचं क्रियाविशेषण आहे ते कोणतं आहे? बघा बरं, कोणतं आहे वेळेबद्दलचं? He spoke loudly, she went to the park yesterday, they live nearby, they walk carefully. कोणतं आहे? कोणत्या वेळेला कधी गेली होती त्याचा टाइम आणि ते सांगितलेलं आहे, असा ऍडवर्ब आहे. She went park yesterday. ती कालच तेथे गेली होती. ती काल तेथे गेली होती. म्हणजे स्थान आणि वेळे संदर्भातला आलेला ऍडवर्ब याच्यामध्ये आलेला आहे. ती पार्कमध्ये गेली होती, पण टाइम कधी सांगितलाय? टाइम येस्टरडे, कालचा. ओके, अशा प्रकारे आपण नाऊन, प्रोनाऊन, त्याच्यानंतर लिंग, जेंडर, त्यानंतर व्हर्ब आणि नाही सिंग्युलर प्लुरल, सिंग्युलर प्लुरल आणि शेवटचं ॲडव्हर्ब याच्याबद्दलचे 25 प्रश्न समजावून घेतले, त्यांचे उत्तर, त्यातनं काही नवीन संकल्पना समजावून घेतल्या. ही चाचणी जर तुम्हाला आवडली असेल तर मला अवश्य कळवा. घटक समजला असेल तर लाईक करा. आता थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.